नमस्कार सगळ्यांना, मी सविता मिटकरी, सविता ब्लॉग, साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या वर्षाचा शेवटचा दिवस असल्याकारणाने एक शेवटचा ब्लॉग ह्या वर्षातला आणि ह्या यूट्यूबची जर्नी माझी सहा महिन्याची कशी गेली ती पण थोड्या थोड्याफार प्रमाणात सांगते. आणि एक त्या त्याआधी अनुराधा पौडवाल यांनी गायलेलं गाणं आहे, भले बुरे जे घडून जावे, ते गाणं गाते मी. आवडलं तर ऐका शेवटपर्यंत नक्की माझा ब्लॉग. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर, या वळणावर, या वळणावर. कसे कोठुनी येतो आपण, कसे न कळता जातो गुंतून, उगाच हसतो उगाच रुसतो, क्षणात आतुर क्षणात कातर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर, या वळणावर, या वळणावर. कधी ऊन तर कधी सावली, कधी चांदणे कधी काहिनी, गोड करुनिया घेतो सारे, लावूनिया प्रीतीची झालर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर, या वळणावर, या वळणावर. कसं असतं माहिती आहे का, ह्या गाण्यामध्ये थोडेफार असे अर्थ दडलेले आहेत की आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत कसं पोचायचं, सोडून कोणत्या गोष्टी जायचं, झालेल्या गोष्टी सोडून द्यायच्या, नवीन गोष्टी शिकत राहायच्या. आयुष्यामध्ये आपण जे आलेलो आहे ते नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि नवीन वर्षाची सुरुवात करताना सुद्धा खूप आनंदाने, उत्साहाने आणि भरभरून स्वतःचं व्यक्तिमत्व घडवत पुढे जाण्याचं काम आपण स्वतः केलं पाहिजे. यूट्यूबने मला हेच शिकवलं. मी हार मानणार तर नाही आहे. मला सगळ्या गोष्टीमध्ये मी छोट्या छोट्या गोष्टी शिकत गेले. मी पहिला व्हिडिओ बनवला त्यावेळेस माझी बोलण्याची पद्धत वेगळी होती, शैली वेगळी होती, भीत होते मी, माझा कॉन्फिडन्स लेवल हा खूप कमी होता. पण हळूहळू शिकत गेले, हळूहळू स्वतःमध्ये बदल घडवत गेले, सेल्फ कॉन्फिडन्स वाढला, स्वतःचं व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न केला. आपण जसे आहोत तसे लोकांना प्रेझेंट करा, जसे आहात तसे दाखवा. माझ्या काही चांगल्या गोष्टी, बेकार पण गोष्टी असतील, त्या कुणाला आवडल्या नसतील. म्हणजे माझं काही एवढं चॅनल ग्रो नाही झालेलं आणि माझं चॅनल असं हायफाय व्हावं असं पण मला वाटत नाही, ग्रो व्हावं असं पण मला वाटत नाही. पण मला एक कुठेतरी असा प्लॅटफॉर्म मिळाला की त्यामध्ये मी ते व्यक्त होऊ शकते. कुणी एक एक दोघा जणांनी जरी ऐकलं तरी अरे मला कुणीतरी ऐकलंय असं मनापासून आनंद होतो आणि तो आनंद सर्वात मोठा आनंद असतो. आजकाल लोकांना ऐकून घ्यायला वेळ नसतो. आजकाल फोनवर बोलायलासुद्धा लोकांना वेळ नसतो. आपल्या जवळच्या नातेवाईकांनासुद्धा आपण बोलायला आपल्याला वेळ नसतो. मग आता विचार करा, सगळेजण कामाच्या धावपळीमध्ये आपापल्या आपल्या आपल्या संसारामध्ये मग्न असतात, बरोबर आहे. त्यांनासुद्धा त्यांना वेळ देता येत नाही, त्यांना बोलता येत नाही. जर आणि ह्याच गोष्टी जर आपल्याला जर कुणी ऐकलं आपल्या यूट्यूबमार्फत, आपल्या चॅनलमार्फत, की आपण त्यांना ते शेअर केलं आणि त्यांनी त्या गोष्टी ऐकल्या, तर मनाला एक कुठेतरी आनंद मिळतो आणि तो आनंद एक वेगळा असतो. हा उद्देश आहे यूट्यूबचा. पहिला मी एकवीस जाने एकवीस जूनला मी पा माझा पहिला व्हिडिओ अपलोड केला होता दुकानातून, ती आठवण. आणि आत्ताचा हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ मी घरात बसून आता अपलोड करते. अगर तुमच्याशी बोलते, तुमच्याशी संवाद साधते, हा एक वेगळाच आनंद आहे. नातेवाईक, आपल्या आपल्या यूट्यूब फॅमिली, या सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक करावं वाटतं. यूट्यूबने पण खूप वाय टी स्टुडिओने सुद्धा खूप आधार दिलेला आहे मला, कारण की त्याच्यामधून तुम्हाला सगळ्या काही गोष्टी शिकवल्या जातात. यूट्यूब हे छान शिकवण्याचं काम पण करतं. संगीत कसं लावायचं, तुम्ही चॅनलवर जाण्याच्याऐवजी लगेच ती लोकं सांगतात की वाय टी क्रिएट ॲप आहे, त्याच्यावर तुम्ही जा, त्याच्यातून तुम्ही ऐका. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असतात ते आपल्याला ती लोकं पण आपल्याला पुशअप करत असतात आणि आपण ते स्वतःमध्ये बदल घडवून नवीन नवीन गोष्टी शिकत राहून कशा पद्धतीने प्रेझेंट करायच्या ह्या पण गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत. माझी वायफळ बडबड होत असेल त्याबद्दल क्षमा असावी. आत्तापर्यंत जर काही चुकलं असेल, ह्या वर्षातल्या काही चुका झाल्या असतील त्याबद्दल पण मी सगळ्यांची मनापासून क्षमा मागते. आणि ज्यांनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे, ज्यांनी माझे ब्लॉग ऐकलेले आहेत, माझे काही शॉर्ट्स असतात त्यातून माझे व्ह्यूज पडलेले आहेत, त्यांचे मनापासून मी खूप खूप मनापासून आभार. उद्यापासून मी नव्याने सुरुवात करणार आहे, नव्या नव्या उत्साहाने सुरुवात करणार आहे. मला जे वाटेल, माझ्या चॅनलचं नाव आहे Savita Vlogs, साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळी. मला जे वाटेल, माझ्यामध्ये जी कला आहे, टेलरिंगची कला आहे, माझ्याकडे गाण्यांची कला आहे, जे होईल ते माझ्या पद्धतीने मी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासून देण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या स्वतःला मी बिझी ठेवणार आहे. हे मी उद्दिष्ट ठरवलेलं आहे की दोन दोन हजार सव्वीस हा चांगल्या पद्धतीने आपण कसा साजरा करावा आणि चांगलं चांगल्या गोष्टी किती देता येईल तेवढ्या देत जाव्या आणि वाईट गोष्टी सोडून द्याव्या. जुन्या आठवणींना उजाळा देण्यापेक्षा नवीन गोष्टीकडे जास्त कल द्यावा. ह्या गोष्टी मी ठरवलेल्या आहेत. उत्साहाने आणि जोमाने हार मी तर मानणार नाही. आणि सगळ्यांना भरभरून प्रेम माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आणि इथून पुढे जे काही मी ब्लॉग करेन ते अजून चांगल्या पद्धतीने कसं देण्याचा तुम्हाला म्हणजे चांगलं कसं देण्याचा प्रयत्न करेन ते मी माझ्या स्वतःतच मी बदल घडवेन आणि ते तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेन. काही गोष्टी असतात मनात खूप कुठे कधी कधी इच्छा होत नाही, कधी कधी काम जास्त पडतं, कधी कधी खूप थकवा जाणवतो, त्यामुळे व्हिडिओ बनवायची इच्छा पण होत नाही. मग कधी कधी वाटतं अरे आजचा दिवस गेला, पण नाही, आता इथून पुढे नव्याने छान सुरुवात करेन आणि सुरुवात करून छान पद्धतीने तुमच्यापर्यंत चांगले छान लेख, माझ्यातल्या ज्या कला आहेत त्या कला, माझ्या टेलरिंगच्या काही टिप्स असतील तर त्या, नवीन नवीन गोष्टी, माझे डेली ब्लॉग्स असतील, घरातले ब्लॉग्स असतील, माझे स्वयंपाकाचे ब्लॉग्स असतील, जे मला वाटेल ते मी आता माझ्या चॅनलवर मी अपलोड करणार आहे. हे उद्यापासून मी ठरवलेलं आहे. बघू आता कसं कसं काय काय होतं आहे. ज्यांना आवड आवडेल त्यांनी नक्की शेवटपर्यंत नक्की बघा. कुणालाही वेळ वाया घालवायला आवडत नाही, प्रत्येकाचा एक एक मिनिट महत्त्वाचा असतो. त्यामुळे असं नाही आहे की माझ्या चॅनलला बघाच म्हणून नाही आहे. तुम्ही तुमच्या परीने जर आवडलं तर नक्की बघशालच. कारण की काय, मला चांगलं देण्याचं काम करायचं आहे. मी जर तुम्हाला आवडायला लागले, समजा मी जर माझं बोलणं, माझं माझी मी जे तुम्हाला सांगणार आहे त्या जर गोष्टी तुम्हाला आवडायला लागल्या तर तुम्ही स्वतःहूनच विचार करशाल, अरे बापरे ह्यांचा ब्लॉग का पडला नाही. असं मला वाटतं की असं विचारणारं कुणीतरी असावं, अरे का आठ दिवस झाला यांचा ब्लॉग का आला नाही, विचार केला पाहिजे असं मला वाटतं. बघू भविष्यातल्या गोष्टी काय घडतात काय नाही. स्वतःहून तर प्रयत्न करायचा आणि प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न केल्याशिवाय गत्यंतर नाही. बरं, आणि आता येणारे जे ब्लॉग आहेत ना त्याच्यातून मी एखाद्या आठवड्यामध्ये माझे स्वतःचे लाईफमधले काही इन्सिडेंट्स झालेले आहेत ते सुद्धा शेअर करणार आहे. जसं जमेल तसं मी आता फ्री फ्रीमध्ये शेअर कर, म्हणजे एकदम फ्रँकली सगळ्यांसोबत एकदम आनंदाने आणि उत्साहाने. जर आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करत जात जा. पुढच्या ब्लॉगला अगर माझ्या पुढच्या व्हिडिओजला आवडलं तरच लाईक करत जात जा, शेअर करत जात जा, सबस्क्राईब करत जात जा, ठेसा खात जात जा.
प्रयत्न करत राहत जा. वेळ वाया घालवू नका. स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करा. आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. कुणाला दुःख देऊ नका. सगळ्यांशी प्रेमाने वागा, आपुलकीने वागा. कुणी कसं जरी वागलं तरी आपण आपल्यामध्ये ती मानसिकता ठेवायची की आपण सगळ्यांशी प्रेमाने वागायचं. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून भरभरून भरभरून खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष पण खूप आनंदात उत्साहात जावं ही विनंती. माझं वर्ष तर छान गेलं, खूप आठवणी आहेत, शेअर कराव्या वाटतात, पण तेवढा वेळ तुम्हाला पण नाही आहे आणि मला पण नाही आहे. तुम्ही मला ऐकून घेशाल, पण ब तुम्ही ठीक आहे, बघू, करू आपण प्रयत्न. पुढे चालून हळूहळू हळूहळू एक एक गोष्टी नवीन शिकत जात जा. प्रत्येक आठवड्यामध्ये जे कुणी असेल नवीन गोष्टी शिकत जात जा. तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढवा, स्वतःवर विश्वास ठेवा, प्रामाणिक प्रयत्न करा. शेवटी काय, आयुष्य तुमच्यासोबत आहे, तुम्ही आनंदाने तर जगणारच आहात. चला परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना. सरत्याच वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाची सुरुवात करून सगळ्यांना हॅपी न्यू इयर. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.